थोडी ग्रामगीतेमध्ये महाराज म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज अहिल्याबाई आपल्या जिजाबाईंच्या पोटामध्ये होते तेव्हा जिजाबाई म्हणे डोहाळे लागले असताना शहाजीराजांनी विचारलं, अहिल्याबाईने जर विचारलं ते म्हणून बाजारात चालले का, पांढरी माती खाऊशा लागते. मग पांढरी माती खाणारी बाई माती खाई पोट्टे तयार होईल, माती खाय युवक तयार होईल आणि तो पूर्ण गावाले मातीत टाकल. म्हणून आज मायला जागृत होणं गरजेचं आहे. बापाने मुलगा नाही शिकविला तोही बापाचा भागीदार झाला. म्हणून बापाने सुद्धा संस्कार करणं, युवकाला व्यवस्थित करणं. नुसती चप्पल बापाची पोराच्या पायात झाली म्हणजे खांद्याला खांदा लागला म्हणजे होत नाही. असा बाप निर्माण नाही झाला पाहिजे. व्यसनी जगाच्या भोवती अपकीर्तीला जाऊ नको. आपल्या पोराला जर अपकीर्तीला पाठवायचं नसेल तर त्या बापानं पोराले दारूच्या दुकानावर लहानपणी पाठवलं नाही पाहिजे. जाता जाता पोरगा दारूची बॉटल आणतो, चार दिवसांनी उघडून पाहतो, पाचव्या दिवशी एक टोकर घेतो, सहाव्या दिवशी अर्धी बॉटल घेतो आणि महिन्याभरानं पूर्ण घेतो. बापही पेते पोरगाही पेते. ही अवस्था युवकांची आज घराघरामध्ये आहे, ही थांबली पाहिजे. ही जर थांबली नाही तर आजचा युवक हा जो राष्ट्राचा निर्माता, पिलर ऑफ the nation, या युवकाला भारताचा आधारस्तंभ म्हटलेला आहे, हा ढासळून कुठं गेलेला आहे. एका ज्ञानेश्वर रोमडे नावाचे कवी होते, विद्यापीठाला त्यांची माझी भेट झाली होती पंधरा वर्ष आधी. त्यांनी गीत लिहिलं, त्या गीतामध्ये बोलाय पहा, गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण श्रीकृष्ण आज नाही. आता श्रीकृष्ण कुठे आहे? पांढरीला आमच्या गुरुजींनी सांगितलं. आजचा कृष्ण कोण? लहान असताना खूप ते लाड गाड हे, आणि मोठा झाला आठवीत लागला का खर्रा, अरे तुझी बॅग चेक करा, त्याच्यावर खिसे चेक करा, पोरगा जातो कुठे, काय करतो, याच्यावर जर तुमचं लक्ष नसेल ना, जसं वावराले कंपाऊंड मांडतो ढोरं अंदर गेले नाही पाहिजे म्हणून, तसं घराले नाही, आपल्या युवकाले कंपाऊंड टाका, पोरग जाते कुठं, कुणासोबत झोपते, कुठे बसते. आज माय बापाला जागृत होण्याची गरज आहे. म्हणूनच आजचा विद्यार्थी आज दिशाहीन होत आहे. दुसऱ्या कडव्यात आहे काय म्हणतात, वडिलास मारणारे ते कंस पाहिले मी, काशीस नेणारा श्रावण आज नाही. आपला श्रावण कुठं? दारूच्या बाटलीत. कुठं? जळगावच्या रस्त्यावर पडला, मंगरुळच्या बदलात पडला. त्याने चांगले संस्कार केले केले लहानपणापासून. छोटे वृक्ष बडे लचिले कितना झुकाव झुके. लहानपणी जे संस्कार करतो ते दृढ संस्कार असते. आणि हे संस्कार करण्याचं काम या ठिकाणी बसलेली माय माई बहीण करते आणि मायला बाप करते, आणि म्हणून त्याला ते करणं गरजेचं आहे. आज युवक हा सगळ्यात जास्त पिणारात वाया गेला, खर्या खाण्यात वाया गेला. अलीकडे तुम्हाला सांगतो वर्धेची एक गोष्ट, बापानं मोबाईल घेऊन दिला नाही, आणि म्हणून त्या युवकानं पहिले मायचा खून केला, नंतर बापाला बापाला बाथरूम मध्ये नेलं, त्याच्यावाल्या छातीमध्ये दोन चार खंजर खुपरीस टाकले आणि बापाला सुद्धा समाप्त केला. जो मोबाईल फक्त त्याचा आवश्यक होता तेवढा दिला नाही, एवढा व्यभिचार वाढून गेला. इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे. पुन्हा दुसऱ्या कडव्यात पहा काय म्हणतात, विषयांधी पापंदी आहेत धीर कोटी, वहिनी सपूजनारा लक्ष्मण आज नाही. लक्ष्मण होता वनामध्ये सीतेसोबत, मातेप्रमाणे सीतेला वागवलं. रस्त्याने जाणारी बाई असेल ना, तर आजचा आपला युवक तिच्याकडे कोणत्या नजरेनं पाहतो? इथं बसलेले युवक आहे, त्यांची काय मिळा गोष्टी चालते विचारा जाऊन. ते जरी चार चौघात सांगत नसले तरी मला माहिती, मी छाती ठोकून सांगतो. आणि आता कोणता युवक सांगत नाही ज्याचे माय बाप पंढरपूरची वारी करत असेल, ज्याच्या घरी ज्ञानेश्वरीचा पारायण असेल, ज्याच्या घरी ग्रामगीतेचं पारायण असेल, ज्याच्या घरी चांगले आध्यात्मिक कार्य होत असेल, तिथला युवक आज चांगला. आणि म्हणून या चांगल्या युवकाला पुढे जर जायचं असेल तर स्वामी विवेकानंदांचा आदर्श घ्यावा लागेल. चांगला युवक बनण्यासाठी तुम्हाला भगतसिंगाचा आदर्श घ्यावा लागेल. चांगला युवक बनण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा लागेल. चांगला युवक बनण्यासाठी तुम्हाला गाडगे महाराजांचा आदर्श घ्यावा लागेल. चांगला आदर्श घेण्यासाठी तुम्हाला तुकडोजी महाराजांचा आदर्श घ्यावा लागेल. याच्यासाठी या जयंती, या पुण्यतिथी आणि पुण्यतिथीच्या माध्यमातून हे युवा मंडळ, युवा मेळाव्यासारखे कार्यक्रम आहे. उद्या बायासाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम. या कार्यक्रमाने काय होते, विचाराचं परिवर्तन होते आणि हे विचाराचं परिवर्तन होणं महत्वाचं आहे. हा या युवा मंडळाचा, युवा दिनाचा महत्वाचा कार्य असते. गुरुजींनी सांगितलं आजची चौदा तारीख आहे. चौदा तारखेला कोणता तरी डे असते, आहे की नाही? त्या प्रेमवालीचा. आता आपला प्रेमवाला युवक आता सध्याच्या टाइमला नागपूर मुंबईला जा, कुठंतरी एखाद्या तलावाच्या काठाने इकडं तिकडं कुठंतरी असतो आणि इथं बसणाऱ्या युवकासाठी एक पाहुणे सगळीकडे टाळी वाजवून द्या, आज हा युवक या ठिकाणी बसला. दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्या भारतामधले सैनिक, चाळीस सैनिक पुलवामामधले, पुलवामामधले जे बॉम्ब स्फोटामुळे उडले गेले, ते बिचारे शहीद झाले, ते आहे म्हणून आपण सुखी आहोत, आनंदाने बसतोय. त्यांच्यासाठी सगळ्यात शेवटी कार्यक्रमाच्या शेवटी आपण दोन मिनिट श्रद्धांजली घेऊया. हा युवक आज जागृत जर झाला तर आपण त्याची नाव कशी पैठाई पहिलं तिथे. आणि म्हणून या गावाला जर आदर्श करायचं असेल, गावामध्ये रामराज्य निर्माण करायचं असेल तर तुम्हाला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितले, गोपालों की शान है, वीरों का मैदान है, भक्ती की भगवान है. म्हणून या ठिकाणी तुमचा युवक, इथे बसलेल्या युवकांना मी एक इशारा देतो, मित्रा, अरे का मित्रा, विचार असे ठेव, आपल्या माय बापाले घराच्या बाहेर काढू नको. बायको आल्यानंतर तिला टिनाचं सायवण काढू नको. आताच मी आठ दिवसाआधी एका गावामध्ये गेलो, गव्हाणी पाणी पोराची चार मजली बिल्डिंग होती आणि चार मजली बिल्डिंगच्या बिल्डिंगच्या बाजूनं दोन हात जिथं भूतासारखी जागा असते त्या जागेमध्ये त्याची माय आणि बाप जेवून राहिले होते. मी दोन मिनिट पाना आणण्यासाठी त्याच्या घरी गेलो, माझ्या डोळ्यातून धारा लागल्या. मी म्हटलं, कोण होय रे याचा पोरगा? तर दारात बसला तो म्हणे, मी होय. वा वा, खरोखर तुला आदर्श घेणं नाही काय? अरे आदर्श घ्यायचा असेल तर पुंडलिकाचा घ्या, आदर्श घ्यायचा असेल कुक्कुट स्वामीचा घ्या.